काऊ ना तुमच्या ज्यानं काही काम बी नाही होत का बाप्पा? तुम्हाला का मजुरी नाही सापडत का वावरात नाही कामाले?
हो ना पंचफुला, मी ढूंढत असताय मजूर नाही सापडू राहिला, तुम्ही काय करू बाप्पा?
तुम्हाला म्हटलं होतं मी ना आपल्या गावात नशीन सापडत तर दुसऱ्या गावात नाही पहा, तिथं सापडतील.
गेलो होतो मी दुसऱ्या गावात गेलो होतो, तिथं दोन तीन बाया म्हणत होत्या की येतो म्हणे तुमच्या वावरात आम्ही कामाले, पण रोजी जास्त लागेल म्हणे, दुसऱ्या गावात या लागते म्हणे बुवा म्हणे, तर रोजी थोडी शिल्लक देजा म्हणे आणि येण्या जाण्याचं भाडं बी तुम्हीच देजा म्हणे. आणि पाहतो म्हणे त्या बाया म्हणे, अजून आम्ही तिघी जणी याव म्हणे, अजून चार पाच बाया पाहतो म्हणे आणि येतो म्हणे तुमच्या वावरात.
पण कधी येण्या जाण्याचा खर्चही देतो म्हणा बाप्पा आम्ही, अन्न रोजही जास्त देतो. आपला ट्रॅक्टर आहे ना, ट्रॅक्टर घेऊन चालले जासान आणि ट्रॅक्टरमध्ये बाया घेऊन येसान आणि ट्रॅक्टरमध्येच नेऊन सोडून देसान त्याच्या गावाले.
हो हो, मी ना म्हटलं तसं बायाले, म्हणत होत्या त्या बाया की उद्या परवा येतो म्हणे तुमच्या वावरात, बाया आहेत म्हणे दुसऱ्याच्या वावरात गेलेल्या आहेत म्हणे, तिकडलं काम संपलं की तुमच्याच वावरात येतो म्हणे आम्ही.
पाहिजा बरं बाप्पा, नाही तर तुम्हाला म्हणतील तुमच्या वावरात येऊ, तुमच्या वावरात येऊन चालले जातील दुसऱ्याच्या वावरात जास्त पैसे दिले तर. पायसान बाप्पा.
हो हो माहित आहे मले, पहिली आपल्या वावरात आलेल्या आहेत त्या बाया, माहित आहे.
बरं बाप्पा, आता तुम्ही म्हणत आहे तर उद्या परवा पण पक्क्या येतील ना त्या बाया, कारण की सरायचा कांदा काढणं चालू आहे आणि आपलाच राहिलेला आहे. पायसान बाप्पा, सरायचा कांदा काढणं झाला, आपलाच राहिलेला आहे आणि या पाणी पावसाचं काही खरं नाही बरं.
हो हो माहित आहे मले.
आता जोपर्यंत कांदा काढणं होत नाही तोपर्यंत माझी जीवाला इच्छा नाही बाप्पा, माझ्या मनी नाही लागत.
नाही ना, होऊन जाते, एक दोन दिवसात काढणं होऊन जाते, काही टेन्शन नको घेऊ तू.
काय बाप्पा तुम्हाला एक काम सांगितलं तेही धडाचं करत नाही तुम्ही. काय झालं पंचफुला, काऊन एवढी रागात दिसू राहिली माय बाई, काय झालं? काही नाही हो बाई, तुमच्या भावाला म्हटलं की आपला कांदा काढणार बाप्पा, सरायचा झाला काढणं, आपल्या स्वावरात राहिला राहिलेला आहे तर मजूर पहा म्हटलं, तर तेही त्याच्याच्यानं पायणं होत नाही, ते मजुरी नाही सापडू राहिले तुमच्या भावाले. तुला तर म्हटलं होतं मी ना घरच्या घरी कांदा काढून घे म्हणून, दोन तीन मजूर आणि तीन तीन तुया सुना, सुनायले काय काम आहे बाप्पा घरी तुया, आणि नेणं वावरात नेऊन काढून घे कांदा. पाहतो ना बाई, आता मजूर नाही सापडले तर नस लागेल त्याला वावरात नाही, मग काय काही उपाय नाही आहे मग काही. बाई तब्येत कशी वाटत आहे आता, चांगली वाटत आहे ना? हो पंचफुला, तब्येत थोडी बरी वाटत आहे, पण एखादी सलाईन पाहिजे होती डबल, एखादी सलाईन घेतली तर मग चांगलं वाटेल. बरं दीपक येऊ द्या, मग तुम्ही चालल्या जा दवाखान्यात, मी डबल एक सलाईन लावून या. हो बाई, एखादी सलाईन घेतली तर चांगलं वाटेल, टनटन वाटेल मग मला. बरं बाई, मग दीपक आल्या की चालल्या जा तुम्ही दवाखान्यात. पंचफुला मी काय म्हणून राहिली, काय म्हणून राहिले ताई? मी म्हणत होती की मला डॉक्टरनं गव्हाची पोळी खायला मना केलेला आहे बाई ना, तर माझ्यासाठी भाकर टाकायला लावशील ज्वारीची त्या सुनीले. तशी मला गव्हाची पोळी काही पचन नाही उरायली, ज्वारीची भाकर कशी हलकी राहते पचाले, तर ज्वारीची भाकर बनवायला लावशील बाई ना माझ्यासाठी. हो ना बाई, ज्वारीची भाकर का? हा ज्वारीची भाकर बनवायला लावेल. मी काय म्हणत होती की ज्वारीची भाकर गॅसवरली नको बनवायला लावशील, चुलीवर बनवायला लावशील बाई ना. चुलीवरली ज्वारीची भाकर लय दिवस झाले खाल्ली नाही, ज्वारीची भाकर खावटत आहे पण ते चुलीवरली, मस्त झुणका बनवायला लाव आणि भाकर बनवायला लाव. झुणका भाकर का बाई? हा माय बाई, मी बी लय दिवस झाले खाल्ली नाही. ठीक आहे ना, मग भाकर बनवायला लावतो. पण पंचफुला मला गॅसवरली भाकर नाही पाहिजे बाई ना, चुलीवरली भाकर बनवसान तर बनवा म्हणा माय. ठीक आहे ना बाई, चुलीवर बनवायला लावतो ना भाकर. पण बनवतीन ना माय तुया सुना चुलीवर भाकर? माय बाई बनवतीन ना, कोणत्या कलेक्टरच्या पोरी आहेत त्या? हां त्याच्या मायबापाची इथं तर चुलीवरच स्वयंपाक बनवतात, बनवतीन का नाही? बनवतीन ना. नाही नाही, कलेक्टरच्या पोरी नसतात ह्या, पण इथं आले की कलेक्टरच्याच पोरी समजतात स्वतःले, लय नखरे राहतात त्या सुनाईचे, म्हणून म्हटलं बाप्पा की बनवतीन का नाही बनवतीन तर. नाही नाही बनवतीन ना, अशा कशा नाही बनवतीन बाप्पा.
अं, बरं ठीक आहे मग, मस्त झुणका बनवायला लाव आणि चुलीवरची भाकर आणि म्हणा दोन तीन वांगी टाकून देसान म्हणा चुलीतनी, आणि भरीत बी बनवसान म्हणा त्यासोबत, भरीत झुणका आणि भाकर मस्त, आणि ठेचाही बनवून घेसान म्हणा हिरव्या मिरच्याचा.
कौसा तुझे पोट दुखू राहिलं म्हणते ना, आणि हिरव्या मिरच्या ठेचा काले पाहिजे तुले? पोट दुखू राहिलं तर?
हां हां दुखत आहे माझे पोट, पण अं, आता थोडं बरं वाटत आहे. पाहिजे थोडासा तोंडी लावायला ठेचा, चांगला वाटते भाकरीसोबत.
काऊन कौसा तुझे तर पोट गडबड आहे ना, आणि काले ठेसा किसा पाहिजे?
राहू द्या ना वा, राहू द्या ना, खातो म्हणतात तर खाऊ द्या ना बाईले, तशाही जेवल्या नाही दोन तीन दिवस झाले त्या बरोबर. राहू द्या ना, काय बोलू राहिले, खाते तर खाऊ द्या ना.
नाही मी ना म्हटलं की अजून तब्येत खराब झाली तर मग?
काही नाही होत तब्येत खराब, बरोबर खातो मी. अं, थोडंसं लावा लागते तोंडी, का लय मोठं खा लागते बाप्पा ते.
काय बाप्पा तू मग तुया.
राहू द्या ना वा, कायले बोलू राहिले, राहू द्या ना. अं, बाई खातो म्हणते तर खाऊ द्या ना, कायले खाणाऱ्या माणसाला बोलता बाप्पा तुम्ही.
नाही असंच म्हटलं मी ना.
काऊन कविता, काही हनीमूनले जायचा काही प्लॅन ग्लॅन दिसून नाही राहिला बा तुमचा? हां हनीमूनले नाही चालले का? दीपक भाऊजी कुठे घेऊन चालले तर हनीमूनले विचारलं नाही का ताईले तुला? <laughs> हो ना ताई, विचारलं ना. अं, ते म्हणत होते की आपण गोव्याला जाऊ म्हणे, तर आम्ही गोव्याला जाणार आहोत. हो का, गोव्याला जायचं म्हणते का? हं, ये ना मग घुमून. पण जोपर्यंत कौसा आत्या आहे तोपर्यंत जाणं होणार नाही बाई तुमचं. कौसा आत्या म्हणतात मीच काही ना काही काळी करीन, हम्म, मला नाही वाटत जाणं होणार म्हणून कौसा आत्या आहे तोपर्यंत. ऐ माय बाई ताई, कौसा आत्या आहे म्हणूनच नाही, तशी आत्या आपली कुठं जाऊ देते? हां मला कुठं जाऊ दिलं होतं? अं, जाऊ जाऊ म्हणे माझ्या घरचे, आणि बस आत्याने एक बार म्हटलं की काही जायची गरज नाही आहे तर बस झालं. कुठं नेलं ताई ना? काही नेलं नाही, घुमायला नाही नेलं आणि फिरायला नाही नेलं आणि काही नाही नेलं. हो वा, पण अं, विनोद भाऊजीला आवड नव्हती ना कुठं बाहेर घुमायला जायची का काही का काही, त्याला आवड नव्हती. अं, पण अं, दीपक भाऊजी आलं काय, दीपक भाऊजीला घुम्या फिरायची आवड आहे तर ते नेतील मला असं वाटते. अं, पायसान तुम्ही आत्या जाऊ देते का? अं, कौसा आत्या आहे म्हणूनच नाही, कौसा आत्या आहे तर इम्पॉसिबलच आहे जाणं म्हणा, पण तशी आत्या जाऊ देत नाही. हो का हो ताई, अं, मग मला जाले नाही भेटेन का घुमाले? नाही वा, भाऊजी घेऊन जातील ना, घेऊन जातील. अं, काय लेवा तू या सविताची गोष्ट काय ऐकतं? अं, राहू दे ना. अं, काय लेवा सविता अशी म्हणून राहिली, तिचं मन काय लय दुःखी करू राहिली. नाही वा, नेतीन वा नेतीन. अं, आपल्या दीपक भाऊजीला घुम्या फिरायचा लय शौक आहे, घेऊन जातील तुले. नाही व ताई, मी ना असंच म्हटलं, जे खरं आहे ते म्हटलं बा मी ना, काय लय खोटी आशा ठेवायची है ना, जे खरं आहे ते मी ना म्हटलं, आपल्या घरची हकीकत सांगितली बा मी ना. पण कुठून ना कुठून तर सुरुवात करावंच लागेल ना. आता कविता गिविता जाईन तर मग आपल्याला म्हणता येते बा आम्ही येतो घुमून फिरून, आपलंही होते मग जाणं है ना. तर पा आत्यानं पाठवलं तर पाठवलं. हो ताई, हे बरोबर बोलल्या तुम्ही. ऐ माय बाई वा, तिघीच्या तिघी इथं बसेल आहे का वा? माय बाई मी किती आवाज देऊ राहिली वा, हा किती आवाज देऊ राहिली मी, पुऱ्या घरात मी ढूंढू राहिली आणि इथं भेटल्या तुम्ही. माय बाई वा, एवढ्या गंभीरतेनं कोणत्या मुद्द्यावर बोलू राहिले हो तुम्ही? हा माय बाई वा, आता आल्या वाटते, आपलं बोलणं आगिल ना ऐकलं का माय येईना? काय माहीत बाई ताई, ऐकलं वाटते. नाही नाही ताई, नाही ऐकलं असेल, आताच आली आता, मी ना पाहिलं ना, माझ्या तोंड इकडेच होतं, आताच आल्या. काय खुसूर फुसूर करू राहिले आपसात नाही? मी बोलू राहिली काही मासंग बोलता का नाही का आपसातमध्येच बोलता खुसूर फुसूर? जोरान बोला ना मग थोड्या. नाही नाही आता दुपारचे जेवण झाले म्हटलं सरायचे, आणि स्वयंपाक रूमचं काम बी पुरं केलं, भांडे घासघूस केले, गॅसचा ओटा पुसपास केला, आणि मी म्हटलं आता आपल्या रूमचे कुठं कूलर चालू करावं, बिल येते लय, साऱ्या घराचे कूलर चालू केलं तर कविताच्या रूमचा कूलर चालू होता, तर मग इथंच बसलो बा आम्ही थंड थंड हवेत नाही, मग बोलू राहिलो थोडंसं.
अं, बरं बरं. अं, मी काय म्हणून राहिली? हां बोला ना आता, काय म्हणून राहिल्या? मी म्हणून राहिली की कौसा आत्याले डॉक्टरनं सांगितलेलं आहे की गव्हाची पोळी नाही खायची, अं, भाकर खायची बा ज्वारीची. तर मी म्हणत होती कौसा आत्यासाठी भाकर बनवसान आणि थोडंसं झुणका आणि भरीत बनवून देसान. अं, ठीक आहे ना आता, लय दिवस झाले आपण लोकांनी भाकर नाही खाल्ली, बनवून घेईन ना, सराईसाठीच बनवून घेईन. अं, झुणका भाकर आणि भरीत अं, सराईसाठी बनवून घेईन मग. आणि हिरव्या मिरचीचा ठेचाही बनवून घेशील. अं, बरं ठीक आहे ना मग, आता बनवून घेईन. अरे हो, मी काय म्हणून राहिली होती की गॅस गॅसवर नको बनवशील, चुलीवर बनवशील मस्त. आपल्या अंगणातनी चूल पेटवसान आणि चुलीवर बनवसान मस्त भाकर झुणका आणि लगे त्याच्यातनीच वांगे टाकून त्याचं चुलीतनी आणि त्याचंच भरीत गिरीत बनवून आणि ठेचा गिसा मस्त बनवून घेसान चुलीवरच. अं, काय आता चुलीवर काय, गॅसवर बी बनते ना, मस्त बनवतो ना मी गॅसवर भाकरी, अं, गॅसवरच बनवतो ना. हा पाय, हिची तर जीवारच येते बापा, हिचं तर थोडंसं नेटाचं काम सांगितलं की झालं. नाही मी ना म्हटलं हे अवकाळी पावसाचं काही सांगता येत नाही बाप्पा, कधी वारं उदान सुटते काय, म्हणून म्हटलं की गॅसवरच बनवतो. नाही नाही चुलीवर बनवा. काय तुमच्या मायबापाची इथं का तुम्ही ना चुलीवर कधी बनवलंच नाही का? हां इथं बनवा नाही लागत तर चूल पेटवायलाच पाहिजे ते बापा तुम्ही. हां तुमचे मायबाप का कलेक्टर आहे का लय? अं, तिथं बी तर चुलीवरच बनवता ना स्वयंपाक. क- काही नाही, चुलीवर बनवा आणि मस्त बनवा, भाकरी बनवा आणि झुणका बनवा आणि भरीत बनवा, अं, बनवा चुलीवरच बनवा. काय माय बाई, ही आयडिया कौसा त्याचीच आहे. हम्म, माय बाई या बुडीनं तर पुरं नाकात दम करून ठेवला बाई सरायच्या, कायच करावं माय काही समजत नाही. ठीक आहे ना आता बनवून घेऊ ना, चुलीवरच बनवून घेऊ भाकरी, आताच लागून जातो, चुलीवर बनवायला टाईम लागते ना, तर मग आताच आम्ही लागून जातो स्वयंपाक बनवायला. नाही बाई थोड्या चांगल्या भाकरी बनवसान माणुसकीच्या, नाही तर म्हणसान की अं, चुलीवर बनवायच्या होत्या आणि आम्हाला चुलीवर बनवता येत नाही नसन तसं, आणि जायला जुल्या भाकरी देसान, अं, तशा भाकरी नको बनवसान माय, मस्त थोड्या माणुसकीच्या भाकरी बनवसान चांगल्या. हो आता बनवू ना, चांगल्याच बनवू. अं, मी काय म्हणाली कविता, अं, तीन कप चहा बनव माझ्यासाठी, तुझ्या सासऱ्यासाठी आणि कौसा आत्यासाठी. अं, तुझे सासरे म्हणत होते की चहा पाहिजे म्हणून, चहा बनव. बरं आता बनवते ना. अं, ठीक आहे बनवा मग भाकरी, लागा आतापासूनच. हो हो लागतो ना आता आताचपासून स्वयंपाकाले. अं, काऊन ताई तुम्ही ना काऊन म्हटलं चुलीवर करतो म्हणून आम्ही? हां गॅसवर बी तर मस्त बनतात भाकरी, आणि कायले चुलीवर हो म्हटलं तुम्ही ना, अं, कुठून अं, पेटवतात चुलन गेल पा बरं बाहेर कसं वातावरण आहे तर. हो माय बाई, पण मला बी माहीत आहे काही वातावरण चांगलं नाही आहे, पण कुठं घरात भांडणं करतं, जाऊ दे ना, अं, करून टाकू भाकरी. पण ताई तुम्ही काही म्हणा, ह्या आत्यानं लय हन्यास आणून सोडलं बरं आपल्याला, लय हन्यास आणून सोडलं. हे एवढं स्वतःच्या सुनीवर नशीन हुकूम चालवत, स्वतःची सून नशीन ऐकत काही, आणि इथं येऊन आपल्यावर हुकूम चालवत आहे नाही. जाऊ दे हो, बुड्ढा माणूस आहे, बुड्या माणसाला आदतच असते तशी, मग काय करतं, जाऊ दे. ओ ताई तुम्हाला काही माहीत नाही, आता मजूर नव्हते भेटू राहिले आपल्या वावरात कामाले, अं, आपल्या वावरातला कांदा काढायचा आहे तर, तर कौसा आत्या काय म्हणे माहीत आहे का तुम्हाला? अं, काय म्हणे वा? म्हणे कायले म्हणे अं, कांदा काढायले अं, मजूरन गिजूर पाहता म्हणे, घरच्या घरी काढून घ्या म्हणे, दोन तीन मजूर पहा म्हणे, आणि आहेत तर म्हणे तीन तीन सुना वावरात नाही म्हणे, आणि कांदा काढून घ्या म्हणे. माय बाई लहान नाही झाली का आता आत्याची, लहान नाही झाली?
हो माय बाई, मला बी समजू राहिलं, पण आता काय करू शकतो? काही नाही करू शकत आता. आता जोपर्यंत त्या आत्याचं मूळ आहे राहायचं तोपर्यंत तर राहणारच बाई. का हो ताई, अं, रामेश्वर भाऊले सांगितलं होतं की कौसा आत्या असं असं करत आहे बा, तर तुमच्या आईले घेऊन जा, लय आमच्या मागं लागत आहे. तर काय म्हणता तुम्ही, अं, लावू का मग मी रामेश्वर भाऊले फोन? चांगले आहेत रामेश्वर भाऊ, त्याचा स्वभाव चांगला आहे, अं, समजतील ते. अं, पण अं, माहीत झालं तर आत्याले की आपण रामेश्वर भाऊले फोन केला आणि म्हटलं की आत्याला घेऊन जा म्हणून, तर माहीत झालं कौसा आत्याले, तर मग कौसा आत्या कसा हंगामा करीन घरात नाही. कोण सांगीन, कोण नाही सांगत. अं, आपल्या तिघीतनीच गोष्ट आहे ना. मी रा- लावतो रामेश्वर भाऊले फोन आणि सांगतो की आत्याले घेऊन जा बा तुम्ही. अं, लावजो बरं फोन, मग फोन लावजो आणि सांग रामेश्वर भाऊले. अं, तसा रामेश्वर भाऊचा स्वभाव लय चांगला आहे. अं, लाव मग फोन, म म्हणून काय रामेश्वर भाऊले काय म्हणतात तर. हो ताई, फोन मग लावसान. चला लवकर स्वयंपाक कटपून घेऊ म्हटलं. अं, चुलीवर स्वयंपाक करायचा आहे, चुलीवर स्वयंपाक करायला टाईमही लागते. चला बरं लवकर. नाही हो, होते ना लवकर स्वयंपाक होते चुलीवर. एक बार दंदन चूल पेटवली की बातच स्वयंपाक होते. हो, एक बार चूल दंदन पेटवली की गॅसपेक्षाही लवकर स्वयंपाक होते चुलीवर.